नमस्कार मित्रांनो, मी जी के लव आणि आज आपण बघणार आहे भाऊच्या धक्क्यावर आर्याला होणार आहे सजा. म्हणजे काय, तर एक तर आर्याला बाहेर काढतील की दुसरी कोणती सजा देतील ह्याच्यावर अजूनसुद्धा सर्वांचे लक्ष लागून आहे. तसंच जी निखी तांबोळी स्वतःला मारण्यासाठी प्रवृत्त करते तिला काय शिक्षा होणार आहे, कारण की निकीनं इतकं अति केलं, इतकं अति की आर्याचं कंट्रोलच राहिला नाही स्वतःवर. निकी एवढं ओव्हर करते ना की एखाद्याचं डोसकं सणकणारच हो. निकीला मारायचं कुणाचं मन होणार, जर एवढं तिनं पुढच्याला प्रवृत्त केलं तर काय होणार होतं. तर बिग बॉसनं हा विचार करावा की पुढचा व्यक्ती जर त्याच प्रकारच्या गोष्टी करत असेल तर त्याला कुठल्या प्रकारची शिक्षा भेटावी. आणि निखिलाही बिग बॉसने खूप झापलं पाहिजे आणि निखिलाही सांगितलं पाहिजे की काय झालं, हां आले आता आर्याकडून झालेली आहे चूक, आर्याचा कंट्रोल सुटला, कारण की जर सजा कुणाला द्यायची असेल तर ती निखिला भेटावी, कारण की ती प्रवृत्त करते दुसऱ्याला तिला हाणण्यासाठी. अहो इतकं इरिटेट करते ना, आम्ही इथं बाहेर बघतो ना तर आम्ही इरिटेट होतो तिच्या त्या कालव्यापासून, इतका दंगा करत असते. मग आज एकच बघण्यात जरा इंटरेस्टिंग वाटतं की आज सजा काय देणार आहेत बिग बॉस आर्याला, कारण की तिनं एवढा मोठा मला वाटत नाही की तिला मारून गुन्हा केला की तिला बाहेर काढावं. पण तसंच असेल तर ह्या निकीची नखं कोणाकोणाला लागतात किंवा ही कोणाकोणाला धक्का देते, कशीही ओढते, मग ती ती पण एक प्रकारची अहिंसाच आहे ना. मग ह्या सगळ्यांचा विचार करून आर्याला बिग बॉसने शिक्षा सुनावावी. ओके, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.